ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने हेरले येथील शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करतो. त्या दिवशी शिक्षकांच्याबद्दल कृतज्ञता आणि कौतुक व्यक्त करतात. शिक्षक आपला गुरु मानला जातो. त्याच दिनाचे औचित्य साधून हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील केंद्रीय प्राथमिक शाळा क्रमांक 72 कन्या विद्या मंदिर व शाळा क्रमांक 2 मध्ये द ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने हातकणंगले तालुक्याचे अध्यक्ष संभाजी चौगले, संदीप कोले व समीर पेंढारी यांनी सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाप्रसंगी भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, JP Naik यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची वेशभूषा करून आपली कला कौशल्य दाखवली. कोण मुख्याध्यापक, कोण उपमुख्याध्यापक तर कोण शिक्षक झाले. त्यावेळी मुख्याध्यापक भारती बळवंत कोरे, विजयमाला पाटील, श्रीमती अनुराधा सुतार, प्रेरणा चौगले, विजया कुंभार, वर्षा कुरणे, पूनम चव्हाण, शाळा नंबर 2चे मुख्याध्यापक प्रभाकर चौगले, केंद्रप्रमुख राजाराम पाटील, सुनीता पाटील, सुनंदा मुसळे, अलका खोत, उषा बुल्ले व अन्य शिक्षिका, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मधु धनवडे, हातकणंगले.
हर्षदा दीपक सूर्यवंशी आहे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. आज शिक्षक दिनानिमित्त मी इयत्ता तिसरीवर शिकवत आहे.
माझे नाव वैष्णवी सचिन पाटील. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. मी इयत्ता दुसरीत शिकवत आहे.